बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूरमध्ये शहराच्या हद्दवाढीला विरोध करण्यात आलाय. कोल्हापूरमधील 20 गावं कडकडीत बंद करण्यात आली आहेत. हद्दवाढी संदर्भात आज मुंबईमध्ये बैठक होणार आहे. कोल्हापूरमधील 20 गावं कडकडीत बंद आहेत. हद्दवाढी संदर्भात आज मुंबईत बैठक होणार आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूयात.
हद्दवाढ व्हावी यासाठी मुंबईमध्ये आज महत्त्वाची पूर्ण बैठक आहे. या बैठकीला विरोध दर्शवण्यासाठी आणि हद्दवाढीमध्ये आम्हाला गावं घेऊन येत या विरोधासाठी हद्दवाढ विरोधी कृती समितीनं आज 20 गावं बंद केलेलं आहेत. त्यामुळे आता उचगाव गावामध्ये मी सध्या आहे आणि उचगावमध्ये कडकडीत बंद केलं आहे. त्याचबरोबर उचगाव गावामध्ये हद्दवाढ विरोधी कृती समितीने 20 गावं बंद असल्याचाही बोर्ड फलक लावलेला आहे. गावं ग्रामस्थ एकत्र जमले आहेत. काही केलं तरी आम्ही हद्दवाढीमध्ये जाणार नाही असा त्यांचा एक आग्रह आहे. आपल्यावर काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल सरपंच की तुम्ही हद्दवाढीमध्ये जायला सक्षम आहात का?
100% नाही. महानगरपालिका हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं आज 20 गावं 100% आम्ही बंद ठेवल्यात. याच्यापूर्वी सुद्धा निवेदन दिलेले आहेत, कलेक्टर साहेबांनी दिले, शिवसाहेबांनी दिले, खासदार साहेबांनी दिले आहेत, आमदार साहेबांना निवेदन दिलेले आहेत, धरणे आंदोलनं केलेले आहेत. तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे, ज्या लोकप्रतिनिधींची या ठिकाणी गावं समाविष्ट होतात त्यांनी सांगितलंय प्राधिकरण करा, प्राधिकरण सक्षम करा आणि ज्या लोकप्रतिनिधींची गावं महापालिकेच्या हद्दीत समावेश होत नाहीत आणि त्या लोकप्रतिनिधी या ठिकाणी उठाव केला.
गेल्या काही दिवसापासून हद्दवाढ होणार असं दिसतंय आणि आज तिची महत्वपूर्ण बैठक आहे. जर झाली यदा कदाचित तर आपली पुढची भूमिका काय असेल?
आम्ही 20 गावातील सर्व नागरिक, म्हणजे आज तुम्ही जे उचगावमध्ये बघताय ते नागरिकांनी बंद पाळलेलं आहे. पण कालच ठरलं की बाबा यांची मुंबईमध्ये मिटिंग आहे म्हटल्यानंतर कालच ठरले, नागरिक रस्त्यावर आले आणि नागरिकांनी हे जे काय बंद दिसतंय ते नागरिकांनी पाळलेलं आहे. आणि तसं जर आज जर मुंबईत काय निर्णय झाला तर येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्व म्हणजे संपूर्ण 20 गावचे नागरिक हे बहिष्कार टाकतील. कारण तुम्ही कोल्हापुरात काहीच देऊ शकलेलं नाही आणि तुम्ही हद्दवाढ घ्यायला लागला. आणि ज्या आता आमचे सरपंच बोलल्याप्रमाणे ज्या लोकप्रतिनिधींची गावं जात नाहीत अशांचाच उठाव चालू आहे.
अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.